कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास. विधानसभा निवडणुकीमुळे प्रलंबित राहिलेली मतदार संघातील सर्व कामे पुढील काही महिन्यात पूर्ण करणार असा विश्वास रत्नागिरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार उदय सामंत यांनी व्यक्त केला आहे.
आज रत्नागिरी मतदारसंघाच्या दौऱ्यावर असताना काही शहरातल्या कामांचा मी आढावा घेतला. त्याच्यामध्ये रत्नागिरी शहरासाठी, जिल्ह्यासाठी आणि महाराष्ट्रासाठी जे अतिशय टुरिझमच्या दृष्टीनं महत्त्वाचं काम आहे ते म्हणजे थ्री डी मल्टीमीडिया शो. तर तो सव्वीस जानेवारीला त्याचं इनॉग्रेशन आणि लोकार्पण करण्याचा निर्णय आज आम्ही बैठकीमध्ये घेतला. शिवसृष्टीमध्ये देखील दुसरा पार्ट जो आपल्याला सुरू करायचा होता तो देखील आपण सव्वीस जानेवारीला सुरू करतोय. छत्रपती शिवाजी महाराजांचं रिसर्च सेंटर जे आहे ते देखील दोन ते तीन महिन्यामध्ये पूर्ण होईल. आज आपण ज्या इमारतीमध्ये बसलोय त्या इमारतीची परिस्थिती बघता नवीन नगरपालिकेची इमारत जी पलीकडे आहे ती देखील तीन महिन्यामध्ये सुरू होईल. त्याच्या फर्निचरसाठी पंधरा कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत, त्याचं देखील काम सुरू होईल. रत्नागिरी एस टी स्टँडचा जो विषय होता ते देखील मार्चमध्ये आम्ही लोकार्पण करणार आहोत, ते देखील काम जोरात सुरू आहे. प्राणी संग्रहालयाच्या कंपाऊंड वॉलचं काम पूर्णत्वाला जात आहे. प्राणी संग्रहालयाचं ॲक्च्युअल काम देखील आता पंधरा दिवसामध्ये सुरू होईल. त्याच्यामुळे विविध रत्नागिरी शहरातली जी कामं आहेत त्याच्यामध्ये स्मार्ट सिटीला जी आपण मंजुरी दिली होती चारशे कोटीची, त्याची देखील work order M I D सीने दिलेली आहे, त्याची देखील कामं आता सुरू होतील. त्याच्यामुळे निवडणुकांसाठी काही फक्त आपण आश्वासनं किंवा वचनं दिलेली नव्हती. स्मार्ट सिटी आचारसंहितेच्या अगोदर जी आपण जाहीर केली होती त्याची कामं आता तातडीनं सुरू करण्याचे निर्देश मी दिलेले आहेत आणि ते देखील सुरू होतील.
मतदारसंघातील काही अपूर्ण राहिलेली कामे पूर्ण करण्यात यावीत म्हणून मित्रपक्षातील काही नेत्यांनी फार मोठे आंदोलन करण्याचा इशारा दिलाय, त्यामुळे मी घाबरलो आहे असा मिश्किल टोमणा आमदार उदय सामंत यांनी भाजपच्या त्या नेत्याला लगावला आणि आंदोलन करण्याची आवश्यकता नाही, काम सुरू करण्यात येणार आहे असं रत्नागिरी येथे पत्रकार परिषदेमध्ये बोलताना म्हणाले.
काल परवाच्या वर्तमानपत्रातनं किंवा सोशल मीडियावरनं मी बघितलं की आमचा मित्रपक्ष जो आहे त्या भाजपाचा काही प्रचंड मोठा गैरसमज झालेला आहे काही पदाधिकाऱ्यांचा, आणि सहकार नगरच्या टाकीवरनं काहीतरी आंदोलन होणार, टाकीवर चढून आंदोलन होणार असं पण मला कळलं. त्याची काय आवश्यकता नाही. ऑलरेडी अडीच महिन्यापूर्वी त्या टाकीला पन्नास लाख रुपये मंजूर झालेले आहेत, दोन ते तीन दिवसामध्ये ते काम होईल. तसंच काहीतरी कारवांच्या वाडीमध्ये आंदोलनाचा इशारा जोरदार, घाबरलो मी त्याच्यामुळे, असं दिलेलं आहे. पण त्याला देखील मला असं वाटतं की सार्वजनिक बांधकाम विभागाकडनं काम ते मंजूर झालेलं आहे, त्याचा देखील कॉन्ट्रॅक्टर फायनल झालेला आहे. पावसामुळे ते काम थांबलं होतं, ते देखील काम सुरू होईल. माझी देखील आपल्या माध्यमातून माझ्या सन्माननीय मित्रपक्षातल्या पदाधिकाऱ्यांना विनंती आहे आता कोणी माना किंवा मानू नका, आमदार तर मीच झालेलो आहे, त्याच्यामुळं मला काही जर अडचणी असतील त्यांनी जर सांगितल्या किंवा त्यांच्या कार्यालयामध्ये बोलून जर सांगितल्या तर मी तिथं पण जाईन. परंतु माहिती न घेता आंदोलनं करणं म्हणजे लोकांचा गैरसमज केल्यासारखा आहे. माझ्या काल तालुका प्रमुखांनी आणि शहर प्रमुखांनी याच्याबद्दलचा खुलासा केलेला आहे, परंतु आमदार म्हणून कोणाच्या मनामध्ये गैरसमज राहू नये यासाठी मी तो स्पष्टपणानं खुलासा करतोय. ग्रामीण भागामध्ये देखील जी काही कामं मंजूर झालेली आहेत त्याचा देखील आढावा मी आत्ता M I D C rest हाऊसला आढावा बैठकीमध्ये घेणार आहे. परंतु एक मात्र निश्चित आहे की आचारसंहिता लागायच्या अगोदर जी केलेली भूमिपूजनं आहेत, ज्या केलेल्या घोषणा आणि दिलेली अभिवचनं आहेत, ही तंतोतंत पूर्ण करण्याची जबाबदारी आमदार म्हणून माझी आहे आणि ही सगळी कामं एक वर्षामध्ये पूर्ण होतील. जिल्हाधिकारी कार्यालय जे शंभर कोटी रुपयाचं उभं राहत आहे ते देखील मे जूनपर्यंत पूर्ण होईल. जिल्हा परिषदेची इमारत देखील मे जूनपर्यंत पूर्ण होईल. नव्यानं बांधण्यात आलेली पंचायत समितीची इमारत दोन महिन्यामध्ये सुरू होईल आणि एक वर्षभराच्या आत रत्नागिरी शहरामध्ये आपल्याला प्रशासकीय सगळ्या इमारती अतिशय चांगल्या पद्धतीनं उभं राहिलेल्या आपल्याला दिसतील. एस टीचं प्रशासकीय कार्यालय जे आहे ते आता जर जाऊन आपण बघितलं तर त्याचं काम देखील पूर्णत्वाला जात आहे. एस टीचं जे विश्रामगृह होतं त्याचं देखील काम युद्धपातळीवर सुरू आहे. रत्नागिरीचं छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम जे आहे ते देखील अंतिम टप्प्यामध्ये आहे. त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी, क्रीडा संकुल जे एम I D सीमध्ये होतंय त्याला देखील पैसे मंजूर केले ते देखील काम आता पूर्णत्वाला जात आहे. त्याच्यामुळे सगळी कामं पूर्णत्वाच्या मार्गावर आहेत आणि एक वर्षामध्ये सगळीच्या सगळी कामं ही रत्नागिरीतली पूर्ण होतील.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.